विश्वंभर पूर्णपणे चकित राहिला. विश्वंभर टॅक्सीच्या खाली उतरला आणि जवळ असलेल्या ड्रममधलं पाणी फडाफडा आपल्या तोंडावर मारलं आणि टॅक्सीमध्ये येऊन बघितलं तर टॅक्सीमध्ये कुणीही नव्हतं. आणि विश्वंभर भडाभडा बोलायला लागला. ही सगळी घटना विश्वंभर पोलीसवाल्यांना सांगू लागला. हे सांगता सांगता पोलीसवाले अचंबित राहिले. आईच्या गावात पागल झाला वाटतं, दारू पिली. माणसाच्या जीवनामध्ये अशा खूप काही गोष्टी असतात की ज्याच्याकडं माणूस दुर्लक्ष करतो, पण कदाचित थोडं लक्ष देऊन बघा, कारण की ज्या गोष्टीवर माणूस विश्वास करत नाही, ज्या गोष्टींना माणूस भास असं म्हणतो, ज्या गोष्टींना माणूस दिमागाचा खेळ असा म्हणतो, कदाचित त्या गोष्टीसुद्धा जीवनामध्ये या पृथ्वी तलावावर खऱ्या असू शकतात. तर मित्रांनो, अशाच गोष्टींना धरून आज आपल्याकडं एक स्टोरी आलेली आहे. ही स्टोरी आलेली आहे पुणे या शहरामधून आणि एका टॅक्सी ड्रायव्हरचा हा अनुभव आलेला आहे. मित्रांनो, हा अनुभव मी वाचता वेळेस मला वाटलं की कदाचित असं कुणासोबतही होऊ नये, कारण की जीव जाता जाता वाचणं ही माणसासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि या टॅक्सी ड्रायव्हरसोबतही असंच झालं होतं. टॅक्सी ड्रायव्हर याचं नाव आहे विश्वंभर कांबळे आणि यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा हा अनुभव माझ्यासोबत आला, मी तब्बल आठ दिवस तापीने घरामध्ये पडलो होतो. या अगोदर माझ्यासोबत असं कधीही झालं नाही. रात्री बेरात्री मी कधीसुद्धा टॅक्सी चालवलेली आहे, पण असं कधीच झालं नाही. आणि मी शॉक तर असा आहे की या पूर्ण पुणे सिटीमध्ये, इतक्या डेव्हलप सिटीमध्ये, इतक्या माणसांमध्ये माझ्यासोबत असं होऊच कसं शकतंय, या गोष्टीनेच मी खूप टेन्शनमध्ये आलो होतो. तर मित्रांनो, स्टोरीला सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला एक विनंती आहे की प्लीज कानामध्ये हेडफोन लावून बसा, कारण की स्टोरीचा आनंद जेव्हा तुमच्या कानामध्ये दोन्ही हेडफोन असतील तेव्हाच तुम्हाला जास्त येईल. तर चला आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. मित्रांनो, आपल्या भारतामध्ये जेवढ्या पण डेव्हलप सिट्या झालेल्या आहेत त्या सगळ्या डेव्हलप सिट्यांमध्ये एक गोष्ट फार मात्र चांगली झालेली आहे. जर माणसाला या स्थानावरून दुसऱ्या स्थानावर जायचं असेल तर त्याला कुठल्याही रिक्षाची वाट बघायची गरज नाही आहे, ना कुठल्या टॅक्सीची वाट बघायची गरज नाही आहे. आपल्या खिशामधून एक स्मार्टफोन बाहेर काढायचा, त्यामध्ये एक ॲप घ्यायचं, त्या ॲपमध्ये जायचं आणि टॅक्सी बुक करायची, आपला रूट बुक करायचा आणि त्या ॲपमध्येच आपल्याला कळतं की भाडं किती लागेल. आणि ठरल्याप्रमाणे आपण जर टॅक्सीला बोलावलं तर ती टॅक्सी येते, आपल्याला उचलते आणि आपल्याला जिथं जायचं आहे तिथं नेऊन सोडते. तर अशाच कंपनीमध्ये काम करणारा आपला विश्वंभर.
आणि त्याच्यासोबत जी घटना झालेली आहे तीच घटना आज आपण कव्हर करणार आहोत. आणि याच ऑनलाईनच्या मॅटरमध्ये तो फसला होता. त्याला कळत नव्हतं की आपल्यासोबत नेमकं काय घडतंय आणि तो अनोळखी होता की आपल्यासोबत आज काय घडणार आहे. जेव्हा जेव्हा विश्वंभरच्या घरामध्ये वरचा खर्च येतो, म्हणजे किराणा आणणे किंवा ऑदर खर्च, त्या त्या वेळेस विश्वंभर त्या खर्च करायच्या दोन चार दिवसाच्या अगोदर ओव्हरटाईम करायचा. हे त्याचं प्रत्येक वेळेसचं असायचं. कारण की विश्वंभरचं असं म्हणणं होतं की आपली जेवढी पण पगार आहे तेवढी पगार कम्प्लिटली बाजूला राहिली पाहिजे लेकरांच्या शिक्षणासाठी, आणि जेवढा पण आपला घर खर्च आहे तेवढा संपूर्ण घर खर्च आपल्या ओव्हरटाईमवर निघाला पाहिजे. तर तसाच विचार करून आजही विश्वंभर ओव्हरटाईम करण्यासाठी थांबला होता. पण आज जी गोष्ट त्याच्यासोबत होणार होती त्या गोष्टीबद्दल विश्वंभर पूर्णपणे अनोळखी होता. कारण की या गोष्टीच्या नंतर विश्वंभर आपल्या घरामध्ये कम्प्लिटली सात दिवस बिमार राहिला होता. कारण की त्याचं डोकंच इतकं पागल झालं होतं, तो आजही समजू शकला नाही की ही जी गोष्ट त्याच्यासोबत झालेली आहे नेमकी ही काय प्रकार आहे. तर विश्वंभर ओव्हरटाईमसाठी थांबला होता आणि रात्रीचे साडेनऊ वाजले होते. साडेनऊ वाजता विश्वंभरच्या मोबाईलवर एक नोटिफिकेशन पडते त्या ॲपमध्ये की बाबा एक रूट आहे, त्या रूटवर विश्वंभरला जायचं होतं. आणि विश्वंभरने आपली टॅक्सी चालू केली आणि त्या जागेवर गेला ज्या जागेहून त्याला लोकेशन पाठवण्यात आलं होतं की इथं ये आणि इथून आम्हाला घेऊन जा. विश्वंभर तिथे वीस मिनिटामध्ये पोहोचला आणि वीस मिनटं तिथं पोहोचूनसुद्धा पंधरा मिनटं झाले होते आणि पंधरा मिनटं होऊनसुद्धा तिथं कुणीही आलं नव्हतं. जेच विश्वंभर आपल्या टॅक्सीची चाबी फिरवणारच की समोरून एक सुंदरशी बाई साडीमध्ये चलत येताना दिसली. विश्वंभरला वाटलं कदाचित हीच बाई आपल्या टॅक्सीमध्ये बसणारी असावी. ती बाई टॅक्सीपाशी आली, विश्वंभरच्या तोंडाकडे बघितलं, हळूवार स्माईल केली आणि मागं जाऊन टॅक्सीमध्ये बसली आणि विश्वंभरला म्हणली की चला, जिथं तुम्हाला रूट दिलेला आहे त्या जागेवर तुम्ही चला. विश्वंभर आपली टॅक्सी चालवत त्या रूटकडे निघाला होता. आता माणसाची अवलाद जरा बेकारच असते. सुंदर बाई असली, एकली असली की माणूस तिच्याकडे बघणारच. विश्वंभर आपल्या जवळ असलेल्या त्या ग्लासामध्ये त्या बाईकडे बघत बघत टॅक्सी चालवू लागला आणि ती बाईसुद्धा त्या विश्वंभरकडं त्या काचामधून बघू लागली आणि स्मित हास्य देऊ लागली. या गोष्टीमध्ये विश्वंभरचं मन खूप खचबळलं आणि त्याला चांगलं वाटू लागलं. जेच तिथं जागा आली, ज्या जागेवर बाईला सोडायचं होतं त्या जागेवर टॅक्सी थांबली. बाई टॅक्सीच्या खाली उतरली आणि विश्वंभरला जाऊन बोलली, तुम्ही थोडा वेळ थांबता का इथं? अजून एक जण येणार आहे माझ्यासोबत. तुम्ही जर गेले तर मला अजून एक टॅक्सी बुक करावी लागेल. त्यापेक्षा ना तुम्ही इथंच थांबा, मी टॅक्सी बुक करते आणि तुम्ही माझं भाडं पटकन अटॅच करा. ती बाई विश्वंभरला असं म्हणली. विश्वंभर पहिलेच त्या बाईच्या जाळ्यात अडकला होता. विश्वंभर म्हणला, हो काही प्रॉब्लेम नाही, मी नक्की करेन. ती बाई मधात गेली, पंधरा ते वीस मिनटं त्या घराच्या मधामध्ये गेली, राहिली, थांबली आणि एक नोटिफिकेशन पुन्हा विश्वंभरच्या मोबाईलवर पडली. विश्वंभरने विचार न करता ती नोटिफिकेशन क्लिक केली आणि ॲक्सेप्ट केली. त्या बाईसोबत एक माणूससुद्धा विश्वंभरच्या गाडीमध्ये येऊन बसला. आता त्या बाईसोबत दुसरा माणूस आपल्या टॅक्सीमध्ये येऊन बसला असं दिसल्याच्या नंतर विश्वंभर थोडा टेन्शनमध्ये झाला. कारण की माणसाची जातच अशी असते की माणसाला जी गोष्ट पसंत पडते, माणसाला असं वाटतं की ती गोष्ट दुसरी कोणालाही आवडू नये. आणि कदाचित आता विश्वंभरला असं वाटलं की ही जे सुंदर बाई आहे ही बाई सेक्स वर्कर असावी. त्यामुळे विश्वंभर त्या बाईकडे लक्ष देणं थोडं दूर करू लागला. तर त्या बाईने जी लोकेशन दिलं होतं ते लोकेशन थोडंसं पुण्याच्या आउटसाईडला होतं. तर विश्वंभर त्या लोकेशनकडे बघत त्या बाईला म्हणला की मॅडम, इतक्या दूरपर्यंत कशाला जायचं, इतक्या दूरपर्यंत मी आजपर्यंत कधीही गेलो नाही. तर ती बाई म्हणली, आजपर्यंत गेला नाहीत, माझ्यासाठी चाल, तुझा खूप मोठा फायदा होईल. आणि तितक्यात तो माणूसही म्हणला की तुला किती पगार आहे? विश्वंभर म्हणला की सर, मला दहा बारा हजार रुपये पगार आहे. चाल ठीक आहे. त्या माणसाने आपल्या खिशामधून एक शंभरचं बंडल काढलं आणि विश्वंभरच्या बाहेर म्हणजे बा बाजूच्या सीटवर फेकलं. त्या साईड सीटवर विश्वंभरने त्या बंडलाकडं बघितलं आणि विश्वंभरने अंदाज लावला की ते बंडल कमीत कमी दहा हजाराचं असावं. तो माणूस म्हणला की ठीक आहे, तुझं ते ॲप बंद करून ठेव आणि आजची रात्र फक्त मी जिथं जिथं म्हणेल तिथं तिथं तुला यावं लागेल आणि आजची रात्र तू कुठलंही भाडं न घेता फक्त माझंच भाडं तुला चालवावं लागेल. काहीही झालं तरीही हे आत्ता दहा हजार रुपये घे आणि माझं भाडं संपल्याच्या नंतर मी तुला पुन्हा पंधरा हजार देईल, असे तुला पंचवीस हजार रुपये मी कंप्लीट तुला देईल. आता पंचवीस हजार रुपये एका रात्रीमध्ये भेटणार म्हणल्याच्या नंतर विश्वंभर पटकन हो म्हणला, कुठलाही विचार न करता. पुण्याच्या आउटसाईडला त्यांची टॅक्सी जाते. टॅक्सी गेल्याच्या नंतर विश्वंभरच्या टॅक्सीमधून ती बाई आणि माणूस दोघेही खाली उतरतात. कदाचित पुण्याच्या बाहेर एक फार्म हाऊस असावं. त्या फार्म हाऊसमध्ये ती बाई आणि तो माणूस गेला. माणूस गेल्याच्या नंतर अर्धा ते एक घंटा त्या फार्म हाऊसमध्ये ते दोघेजणं राहिले आणि बाहेर अर्ध्या घंट्याच्या नंतर तो माणूस पळत पळत आला आणि त्याने टॅक्सीचं गेट उघडलं. टॅक्सीचं गेट उघडल्याच्या नंतर तो माणूस पुन्हा पळत पळत त्या रूममध्ये गेला, म्हणजे त्या घरामध्ये गेला. विश्वंभरने त्या माणसाकडे बघितलं तर त्या माणसाच्या शर्टावर काही रक्ताचे डाग पडलेले होते. विश्वंभर घाबरला, त्याला कळत नव्हतं पळून जावं की थांबावं. तितक्यात त्या हो फार्म हाऊसमधून दोन माणसं एका कुण्यातरी शरीराला उचलून घेऊन येताना त्याला दिसले. आता विश्वंभरने त्या माणसांकडे बघितलं. विश्वंभर खूपपणे गंभीरपणे भिवू लागला. विश्वंभरच्या अंगाचं पाणी पाणी झालं. विश्वंभरला आता समजू लागलं की हा माणूस मला पंचवीस हजार रुपये कोण्या गोष्टीचे देत होता. कदाचित हा माणूस याच तर गोष्टीचे देत नाही ना. ते माणसं बघता बघता याच्या टॅक्सीच्या जवळ आले आणि ते गेट उघडलेलं होतं. त्या टॅक्सीच्या मधात भस्कर ती बॉडी जे माणसाच्या दोन्ही हातामध्ये होती ती त्या टॅक्सीमध्ये घातली, त्या सीटवर टाकली आणि ते दोन्ही माणसं टॅक्सीमध्ये बसले. आणि तो दुसरा माणूस ज्याने विश्वंभरला पैसे दिले होते तो म्हणला की ए चाल लवकर, गाडी स्टार्ट कर, इथं थांबू नको, पटकर चाल. विश्वंभरने गडबडी गडबडीमध्ये भीती भीतीमध्ये आपली टॅक्सी स्टार्ट केली आणि रस्त्याला लागली. रस्त्याला लागल्याच्या नंतर टॅक्सीमध्ये पूर्णपणे सन्नाटा होता. ते दोघेही माणसं बोलत नव्हते, विश्वंभरही बोलत नव्हता, कारण की जी त्या टॅक्सीच्या सीटवर बॉडी पडलेली होती ती बॉडी होती त्याच बाईची, ज्या बाईकडं बघून विश्वंभर थोडा भावूक झाला होता. त्या बाईचा गळा पूर्णपणे कापलेला होता, तिचा एक डोळा बाहेर पडलेला होता आणि ती पूर्णपणे नग्न अवस्थेमध्ये होते. आता विश्वंभरने हे नजारा आपल्या त्या साईड ग्लासमध्ये बघितला. विश्वंभर पूर्णपणे घामाचोकळी झाला होता आणि मागचे दोन माणसं एकमेकाच्या तोंडाकडे बघू लागले. तो जो दुसरा अननोन माणूस होता त्या माणसाच्या हातामध्ये अर्धवट चाकू होता. तो चाकू विश्वंभरच्या मागच्या सीटला पुसू लागला आणि पुसल्याच्या नंतर त्याने तो चाकू आपल्या जवळ असलेल्या छोट्याशा एका बेल्ट पॉकेटमध्ये ठेवून दिला आणि एकमेकांना गप्पा करू लागले. आता काय करायचं, ही तर मेली आहे, आता हिला आपण कुठं टाकायचं? तर त्याच्यात दुसरा बसलेला माणूस विश्वंभरला जो पैसे दिलेला आहे तो म्हणला की टेन्शन नको घेऊ, आपल्यापाशी आज रात्र आहे आणि आपल्यापाशी टॅक्सीसुद्धा आहे, याला आपण पैसे दिलेले आहेत, आपण जिथं म्हणाल तिथं हा घेऊन जाईल आपल्याला. ह्या सगळ्या गोष्टी विश्वंभर ऐकू लागला आणि मनातल्या मनात विचार करू लागला, हे देवा, मला कसं तरी इथून काढ, मी पुन्हा लालच नाही करणार, मी पुन्हा मनामध्ये लोभ नाही आणणार. मी जर या दहा पंधरा हजाराचा लोभ जर नसता आणला तर आज मी सुखरूप माझ्या घरी गेलो असतो, माझ्या परिवाराला भेटलो असतो. हे दोन माणसांनी त्या बिचाऱ्या बाईला मारलं आणि मी जर काही केलं तर कदाचित मलाही मारतील, अशी त्या विश्वंभरच्या मनामध्ये भीती उमटू लागली. तेवढ्यात ज्याने विश्वंभरला पैसा दिला तो त्याला बोलला, हे ड्रायव्हर, तुला मी पैसे दिलेत ना, तर आम्हाला आम्ही जिथं म्हणाल तिथं नेऊन सोड आणि चुपचाप आपल्या घरी जाऊन जा. ही गोष्ट कुणालाही सांगू नको आणि जर तू सांगितलीस ना, या सीटवर ज्या बाईचं मडं पडेल आहे त्या बाईच्या जाग्यावर तुझं मडं असेल, लक्षात ठेव, ही गोष्ट कुणालाही सांगू नको. विश्वंभरने भीती भीतीने आपली मान हलवली आणि गप्पपणाने तो चालवू लागला. त्याची टॅक्सी कम्प्लीटली अर्धा ते पाऊण तास चालली आणि समोर एक नाका लागला. त्या नाक्यावर पोलीसवाल्यांचा पहेरा होता. पोलीसवाले प्रत्येक गाडीला तपास करू लागले. कदाचित विश्वंभरला असं वाटलं की ते याच बाईला शोधत तपास करत आहेत तरी काय. विश्वंभरच्या अंगाचं पाणी पाणी झालं. आपण टॅक्सी चालवतोय, टॅक्सी आपली, आपल्या गाडीत हे दोघंजण उभे आणि यांच्यासोबत एक मडं, आता आपलं होणार काय? हळूहळू टॅक्सी त्या नाक्यापर्यंत जाऊ लागली. मागचे दोन माणसं फक्त त्या विश्वंभरकडे बघू लागले आणि अलीकड टॅक्सी थांबवायला सांगितली. त्या माणसाने ते मडं आपले पाय ठेवतात त्या जागेवर त्या मड्याला खाली ढकललं. आपल्या अंगावरची शर्ट काढले. दोघेही माणसं बनेलवर झाले आणि दोन दारूच्या बाटल्या आपल्यासोबत वरी घेतल्या. जे काही रक्त लागलं होतं ते रक्त त्या दारूने पुसलं. पुसल्याच्या नंतर ते दारूची पिल्याची ॲक्टिंग करू लागले. कदाचित विश्वंभरला असं वाटलं की आता हे माणसं दारू पिल्याचं नाटक करतायत आणि या नाटकामध्ये आम्हाला सोडून ते पोलीसवाले जाय असं म्हणतील. पण विश्वंभरला एक भीती वाटू लागली की जशा आजूबाजूच्या पूर्ण गाड्या चेक करतायत पोलीसवाले तशा आपली गाडी चेक केली तर आपल्या गाडीमध्ये हे मडं आहे, आपल्याला गाडीमध्ये हे मडं त्या पोलीसवाल्यांना सापडलं तर या दोघांच्या सोबत सोबत माझं आयुष्य पण आता पूर्णपणे जेलमध्ये जाणार. विश्वंभर या गोष्टीला भिवू लागला. पण भीता भीता विश्वंभरची गाडी त्या नाक्यापाशी जाऊन थांबली. पोलीसवाले आले. विश्वंभरचं पूर्ण अंग घामाने भिजलेलं पाहून पोलीसवाल्यांना थोडं काळं वाटलं मनामध्ये की कदाचित याच्या गाडीमध्ये काहीतरी आहे. पहिले विश्वंभरला म्हणले की मागची डिक्की खोल. विश्वंभरने मागची डिक्की खोलली. विश्वंभर डोळे बंद करून आपल्या ड्रायव्हर सीटवर बसलेला होता. बाजूच्या सीटवर दहा हजाराची गड्डी पडलेली होती. मागून डिक्की ओपन केली, मागं तपास केला. मागून पोलीसवाले बाहेर आले. बाहेर आल्याच्या नंतर विश्वंभरच्या खिडकीमधून असं बघितलं मधात, तर म्हणले तुला इतका घाम का आलाय? विश्वंभर एक नाही आणि दोन नाही. विश्वंभर असा मागे फिरतो तर मागे कुणीही दिसत नाही, कारण की विश्वंभर जास्त मान मागं फिरवतच नाही भीती भीतीने. मागं फिरल्याच्या नंतर पोलीसवाल्याने मागं बघितलं आणि मागचं गेट ओपन केलं. मागचं गेट ओपन केलं तसं विश्वंभरचा काळीज घट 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 वाजू लागलं. पोलीसवाल्याच्या कानावर त्याच्या काळजाचे ठोके पडत होते आणि याच कारणामुळे पोलीसवाल्याला वाटलं की विश्वंभरच्या गाडीमध्ये काही ना काहीतरी आहे. इकून दोन पोलीसवाले, इकून दोन पोलीसवाले विश्वंभरच्या मागच्या बाजूचे गेट दोन्ही ओपन करून मधात बघू लागले आणि बघितल्याच्या नंतर गडबडीने पोलीसवाले विश्वंभरपाशी आले. समोरचं गेट ओपन केलं, पुढच्या गेटपरी तपासलं आणि म्हणले विश्वंभरला, तुला इतका भ्यायला काय झाले? तुझ्या काळजाचे ठोके इथपर्यंत येत आहेत. अरे तू कधी पोलीसवाले बघितले नाहीस का? विश्वंभर थोडा हादरला आणि त्यांच्या तोंडाकडे बघितलं. एकही शब्द न बोलता विश्वंभर बोलला, साहेब साहेब तसं काही नाही हो. तेवढ्यात पोलीसवाला म्हणला, अरे मग भीतोस कशाला? गाडीमध्ये काही नाहीये, तू उबर चालवणारा माणूस आणि इतका भीतोय कशाला? तू काही बघितलंय का? भूत भीत काही काही असं बघितलंय का? का मागं कुठं काहीतरी कुणी मेलेलं बघितलंय का? आम्हाला सांग, आम्ही जातो आणि बघतो. आता पोलीसवाल्यांच्या अशा गोष्टी ऐकून विश्वंभर पूर्ण चकित राहिला आणि करकर मागे फिरला तर मागं पूर्णपणे क्लीन होतं. सीटवर कुठलेही मडं नव्हतं, सीटवर कुठलेही माणसं नव्हते. विश्वंभर पूर्णपणे चकित राहिला. विश्वंभर टॅक्सीच्या खाली उतरला आणि जवळ असलेल्या ड्रममधलं पाणी फडाफडा आपल्या तोंडावर मारलं आणि टॅक्सीमध्ये येऊन बघितलं तर टॅक्सीमध्ये कुणीही नव्हतं. आणि विश्वंभर भडाभडा बोलायला लागला. ही सगळी घटना विश्वंभर पोलीसवाल्यांना सांगू लागला. हे सांगता सांगता पोलीसवाले अचंबित राहिले, आईच्या गावात पागल झाला वाटतं, दारू पिली का? विश्वंभरचं चेकिंग केलं, विश्वंभरने दारू पिली किंवा नाही. विश्वंभरला पोलीसवाले म्हणले की बाबा असं काहीही नाही, तू तुझ्या घरी जा, आराम कर, जास्त उशीर झालाय, रात्रीचे दोन वाजलेत आणि याच गोष्टीमुळं तुला असं वाटत असेल की असं झालं म्हणून. विश्वंभर त्या जागून आपल्या घरी जातो. घरी जाऊन झोपी जातो. त्याला त्या रात्री झोप येत नाही, पण सकाळी चार वाजता तो झोपी जातो आणि सकाळी सात वाजता जाग येते. तर त्याच्या अंगामध्ये इतकी फुल ताप होती, त्या गोष्टीमुळे त्याच्या अंगातली ताप सात दिवस उतरली नाही. आणि एक गोष्ट अजून अशी की जे दहा हजार रुपये त्याला त्या माणसाने दिले होते ते दहा हजार रुपये त्या सीटवर होते आणि त्याने त्या सात दिवसाची ताप त्याच दहा हजार रुपयामध्ये कव्हर केली होती. जे दवाखान्यामध्ये खर्च लागला होता त्याने त्याच दहा हजार रुपयामध्ये दिला होता. विश्वंभर याच गोष्टीमध्ये कन्फ्यूज होता की बाबा हे दहा हजार रुपये आलेच कसे, आणि हे आले तर ती गोष्ट खरी होती आणि ती गोष्ट खरी होती तर त्या नाक्यावर सगळं क्लीन झालं कसं. हीच गोष्ट विश्वंभरने आपल्याला शेअर केलेली आहे. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? कथा जर चांगली वाटली असेल ना तर चॅनलला लाईक सॉरी चॅनलला सबस्क्राईब करा, कथेला लाईक करा आणि अशाच कथांसाठी कमेंट चांगल्या चांगल्या करा. तर भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.